श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या व्हिडिओला खरंच खूप गॅप झालं, कारण आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये खूप बिझी होतो. देवदर्शन, कुलदेवीचं, परत आपल्या महाराजांच्या भेटीला अक्कलकोटला आम्ही गेलो. खूप छान आमचं दर्शन झालं. त्याचेही काही क्लिप्स मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख पौर्णिमा, बारा मेला वैशाख पौर्णिमा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेला सेवा काय करायची, सत्यनारायण कधी करायचं या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वैशाख पौर्णिमा सुरू कधी होणार आहे ते मी तुम्हाला पहिला सांगते. रविवारी अकरा मेला रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी बारा मेला म्हणजे सोमवारी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आहे. तर बघा, उदय तिथीनुसार पौर्णिमा ही सोमवारी आहे. सोमवारी बारा मेला सोमवारी आहे. आणि आपल्याला सत्यनारायण कधी करायचं आहे तर बघा, अर्थात रविवारी आठ वाजल्यानंतर पौर्णिमा सुरू होणार आहे. तर आठच्या आत आपण सत्यनारायण करू शकत नाही, म्हणून तुम्ही बारा तारखेला सोमवारी दिवसभरातून कधीही सत्यनारायण करू शकता. बघा, प्रत्येक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णूसहित माता लक्ष्मीची सेवा करत असतो, पण वैशाख पौर्णिमा ही दान दान धर्मासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आपण या दिवशी माता लक्ष्मीची आवडती वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो. बघा, देवाला सर्वात जास्त काय आवडतं? हो, देवाला फुलं, माता लक्ष्मीला कवड्या आवडतात, शंख आवडतं, कमल कमल बीजचे कमळ आवडतो, कमळाचं फूल आवडतो, कमळ बीजाची माळ किंवा कमळचे बीज तुम्ही देवीला अर्पण करू शकता. पण बघा, सर्वात जास्त देवीला काय आवडतं हे तुमची भक्ती आवडते, तुमची भोळी भाळी भक्ती. तुम्ही देवाला किती वेळ देता, तुमच्यात काही तुमचे त्रास असतील, तुमची आर्थिक, मानसिक, शारीरिक काही त्रास असूनसुद्धा तुम्ही देवाला किती वेळ देता, त्यांची किती सेवा करता, ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण देवाला काय देऊ शकतो? तर सर्वात जास्त बघा, आपण देवाला आपलं वेळ देऊ शकतो, त्यांची सेवा करू शकतो, त्यांचं नामस्मरण करू शकतो. बघा, वैशाख पौर्णिमेला आपल्याला दानधर्म करायचा आहे.
माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानच्या सेवेसवेत आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. बघा, तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. बघा, आपण एखाद्याला घर तर दान करू शकत नाही, पण आता पावसाळा सुरू झाला आहे, तेवढाच जास्त उन्हाळासुद्धा आहे, तर तुम्ही एखाद्याला छत्री दान करू शकता, चप्पल दान करू शकता किंवा एखाद्याला तुम्ही ब्लँकेट दान करू शकता. बघा, तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, तुम्ही कुठलंही काही दान करताना तर कधीही कुठलंही दान करताना दाखवू नये, तुम्ही गुपचूप दान करा. तर तुम्ही ह्या दिवशी दान करू शकता. त्याच्याचबरोबर बघा, तुम्ही ह्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुमच्या घरात बालकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्ही छान पंचामृतचं बालकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करा. विष्णू भगवानची मूर्ती असेल तर तुम्ही विष्णू भगवानच्या मूर्तीवरती अभिषेक करा. एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करताना आपल्याला सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर सो फोटोला स्वच्छ पुसायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. बघा, प्रत्येकांकडे श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावरती कुंकुम अर्चन करायला विसरू नका. माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा तुमच्या कुलदेवीचं टाक असेल, फोटो असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका. या दिवशी आवर्जून देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करा. बघा, देवासाठी देवाकडून आपल्याला काय पाहिजे म्हणून सेवा नाही, तर देवाने आपल्याला जे काही दिलं आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. ह्या पौर्णिमेला तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल तर नक्की तुम्ही दुर्गा सप्तशती पाठचं पठण करावं. नाही शक्य तर तुम्ही एक वेळा कुंजिका स्तोत्रमचा पाठ नक्की करा. बघा, माता लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा आणि एकदम साधी सेवा मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, श्रीयंत्र तुमच्याकडे असो किंवा नसो, तुमच्याकडे माता लक्ष्मीचं मूर्ती असो किंवा नसो, तुम्ही काय करू शकता, श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही त्या स्वरूपात एक सुपारी घेऊ शकता. तुम्हाला सुपारीवरती पहिला अभिषेक करायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतरला तुम्हाला कुंकुमार्चन स्वच्छ पुसायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, त्याला धूप दीप दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः श्री सुक्तमचं पठण करत तुम्ही नमो नमः म्हणायचं आणि कुंकुमार्चन करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ते पण नाही तुम्हाला श्री सुक्तम पठण करायला जमत तर ओम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम चामुंडाय विच्चे नमो नमः असं ह्या मंत्राचा जप करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर बघा, संध्याकाळी तुम्हाला सेवा काय करायची ती सांगते.
तुम्हाला छान शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे देवासमोर आणि तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री नंत मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवर्णव मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायचे. अशी तुम्हाला संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि ही सेवा करायची आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. कुबेर मंत्र. ओम वैष्णवाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम विठ्ठेश्वराय नमः. असं आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवर्ण मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे. आणि शेवटी आपल्याला एक माळ महाराजांची श्री स्वामी समर्थांची एक माळ जप करायची आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा तरी तुम्ही पठण नक्की करा आणि सोळा वेळा केला तर अतिउत्तम, नाही जमलं तरी एकदा तरी नक्की पठण करा. तुम्ही माता लक्ष्मीला ह्या दिवशी कमलाचं फूल अर्पण करू शकता, कमलगट्ट्याची माळ अर्पण करू शकता. त्यानंतर नैवेद्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीला ह्या दिवशी खीर अर्पण करू शकता किंवा मखाण्याची खीरसुद्धा अर्पण करू शकता. काही नाही जमलं तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य देवीला दाखवलं तरी चालेल. बघा, तुम्ही देवीला काय अर्पण करताय ह्याच्यापेक्षा तुम्ही देवाची किती सेवा करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही दिवसभरातून कधीही जसं जमेल तसं तुम्ही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमचा श्रवण नक्की करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि माता लक्ष्मीच्या किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.